सर्वांना सविनय जय भीम. नमस्कार परिवार. आदरणीय gajhalguru pravinpujari सरांना सविनय नमस्कार करून मी आज आपल्या परिवारातील आपले बॉस प्रणव बनसोडे यांची एक gajhal सादर करीत आहे. ही gajhal मला वाटतं ऑगस्टमधल्या एका स्पर्धेमध्ये प्रथम श्रेणी मिळालेली gajhal आहे. तर मी gajhal सादर करते. वृत्त आहे दया. सर्व जागी असा का गवगवा होत आहे, सर्व जागी असा का गवगवा होत आहे, सूर्य तू मात्र आता काजवा होत आहे. सर्व जागी असा का गवगवा होत आहे, सूर्य तू मात्र आता काजवा होत आहे. खास व्यक्ती पुढे मी त्यागले स्वत्व सुद्धा, त्रास त्याचा मला पण माधवा होत आहे. हो तुला प्रेम करणे ज्ञात आहे खुबीने, हो तुला प्रेम करणे ज्ञात आहे खुबीने, मालकंसातुनी मग मारवा होत आहे, मालकंसातुनी मग मारवा होत आहे. जोडली जात जेव्हा गोरगरिबांसवे मी, जोडली जात जेव्हा गोरगरिबांसवे मी, एकटा जात होतो बघ थवा होत आहे, एकटा जात होतो बघ थवा होत आहे. आणि शेवटचा शेर असा आहे. शब्द नाही पिके तू ओतले आज अश्रू, शब्द नाही पिके तू ओतले आज अश्रू, त्यामुळे तर तुझी ही वाहवा होत आहे, त्यामुळे तर तुझी ही वाहवा होत आहे. सर्व जागी असा का गवगवा होत आहे, सूर्य तू मात्र आता काजवा होत आहे, सूर्य तू मात्र आता काजवा होत आहे. वाह वा वाह वा. इतकी सुंदर gajhal मला फार फार आवडलेली होती, म्हणून मी ही तेव्हाच स्टार करून ठेवलेली gajhal आहे ही, आणि आज मी ती सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.